हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. आज किचनमध्ये पसाराच पसारा आहे आणि पसारा का आहे तर आज बनायचे आहे आपल्याला मटन बिर्याणी. त्यासाठी मी हे ठेवलेलं आहे मॅरिनेट करून. त्याच्यानंतर कांदा कापलाय खूप सारा, अजून कापायचा आहे मला, हा फक्त काही तळायचा आहे आणि टोमॅटो कट करायचे आहेत, बाकी मसाला वगैरे केला आहे. तर चला तेच मी रेसिपी म्हटलं थोडीफार शेअर करते. आधीच मॅरिनेट वगैरे करून ठेवले मटन आणि आंघोळ वगैरे झाली म्हणलं तोपर्यंत मॅरिनेट होते, दोन तीन दोन तास कंप्लीट झालेलं आहे, अजून तासभर होईनच तोपर्यंत ना ला करायचे तोपर्यंत. आणि अजून चावल टाकायचे तर शिजायला. तर आधी कांदा वगैरे मी घेणार आहे, कारण मॅरिनेटच्या ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. आणि आज आहे ह्यांना रेस्ट, त्याच्यामुळे म्हणलं चला तुम्हाला रेस्ट आहे तर काहीतरी वेगळं करूयात. आणि आता श्रावण महिना लागणार आहे, त्याच्या आधी म्हणलं थोडंफार खाऊन घ्या. ते खात ते खाते पण मी नाही खात, कारण मला उपवास वगैरे असते त्याच्यामुळं, आणि घरात करत पण नाही मी. चला आता लागूयात बाकीच्या तयारीसाठी. तर इथं मॅरिनेट वगैरे करून ठेवलेलं होतं सगळं झाकून. थोडंसं म्हणलं आवरावरी करावं आपण, म्हणलं परत पसारा होईल तोपर्यंत मी तर कांदा परतत आहे, म्हणजे क कांदा मी तेलात तळून घेते तोपर्यंत टोमॅटो वगैरे कट करून घेते. आणि जो चाकू मला पाहिजे तो काय सापडत नाही, आणि हा चाकूला नाही का असं धार वगैरे नाही, त्याच्यामुळे ना खूप हे होतं, पकडून पकडून त्याला नाही का कट करावं लागतं आहे. तर it's okay, ते पण आता होईलच. आणि बारीक क कापून घेतलेलं आहे कारण आपल्याला बिर्याणीत टाकायचं आहे. आणि तीन कान पाच सहा कांदे, आणि कारण बिर्याणीसाठी खूप जास्त कांदा लागतो तळून वेगळाच. हा मी फक्त तळते बिर्याणीवर टाकायला. आणि टोमॅटो वगैरे हे केले आम्ही जास्त नाही, तर फक्त सेजू आणि श्री तर काही खात नाही, बाकी मी हे आणि सईच आहे खाण्यासाठी. एवढं तांदूळ घेतलं आहे, अर्धा किलोपेक्षा जास्त आहे. आणि माझ्याकडे दुसरं मोठं पातेलं नाही आहे ठीकठाकवालं, हे एक पात कुकरमध्येच मी शिजवून घेणार आहे. आणि हे काय तांदूळ वगैरे धुतलं तोपर्यंत इकडं कांदा पण लालसर घ्यायचा आहे परतून आपल्याला छान. आणि आज मस्त बिर्याणी खूप दिवसातून बनवायची चालली माझी, मी जास्त बनवत नाही नॉनव्हेजचं काहीच, तर म्हटलं चला बनवूयात. कसं हे जातात बाहेर कधी कधी खायला वगैरे, आमचं काही बाहेर आम्ही जात नाही. आणि बाहेरून पार्सल आणायचं म्हणजे जास्त जात नाही, असं नॉनव्हेज वगैरे तर मला बिलकुल आवडत नाही बाहेरचं. व्हेज खाईल, मासे वगैरे ठीक आहेत बाहेर खायला, पण हे असं मटन चिकन मला नाही आवडत बाहेरचं, ग्रेव्ही वगैरेचं ना जास्त. तर म्हटलं घरीच आता बनवूयात. तर मस्त कांदा झालेला आहे लाल, तो काढून घेऊयात. म्हणजे ना कांद्याचा कलर खूप छान आला आहे, पण हे ना कॅमेऱ्यामध्ये कधी कधी नाही का वेगळं दिसतं, तर जास्तच फिल्टर लागलेला असं वाटतं, पण फिल्टर नाही आहे, नॉर्मल कॅमेऱ्याने काढलेले आपल्या व्हिडिओ आहे, पण तरी पण कांद्याचा कलर वेगळा दिसत आहे. तर एवढा कांदा तर मी घेतलेला आहे फक्त बिर्याणीच्या असं टाकायला. आता थोडेसे काजू पण घेऊयात आणि ते पण आपल्याला घ्यायची. काजू टाकल्यानंतर मध्ये मध्ये जो बिर्याणीमध्ये लागतात ना, खूप जास्त छान लागतात. आणि त्याच्यानंतर अनार, असे तीन गोष्टी ना बिर्याणीच्या वरती टाकायच्या, खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. बिर्याणीचा कसा आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि लेअरवाली बिर्याणी म्हणजे मी माझ्या मनाने पहिल्यांदा बनवलेली आहे. म्हणजे माझ्या मोठी बहीण आणि बारकी बहीण खूप वेळा त्यांनी बनवली, त्यांची पाहिली पण आहे मी. त्याच्यामुळं म्हणलं आपण फ म्हणजे मागच्या वेळेस पण एकदा ट्राय केली ती, पण एवढी बेस्ट बनली नव्हती. पण ह्या वेळेस एवढी मस्त बनली ना, शायद मटन बिर्याणी बनवली ती. प्रत्येक वेळेस मी चिकन बिर्याणी बनवायची, ह्या वेळेस मटन बिर्याणी बनवली. आणि खूप जास्त सामान वगैरे टाकलं होतं, कारण भात चावलपेक्षा ना बाकीचं सामान जास्त, मसाले जास्त होते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे खूप टेस्टी बनली होती. आणि आता कांदा बाकीचा आहे त्याचा मसाल्यामध्ये टाकणार आहे, तो कांदा मी परतून घ्यायचा आहे. मटन मटनची बिर्याणी करायला थोडासा टाईम एक्स्ट्रा लागतो, चार पाच तास आपल्याला कंटिन्यू ते लागतात. ते सकाळी मी लवकरच आणलं होतं मटन आणि मॅग्नेट करून कंप्लीट तीन तास मॅग्नेट करून ठेवलेलं आणि दोन तास हे बनवूस तोपर्यंत चार पाच तास आपले कंप्लीट लागलेले बिर्याणी बनवायला. आणि बिर्याणी बनवली किती थोडीच, पण टाईम मला खूप जास्त लागला. फर्स्ट टाईम होता ना, ट्राय करत होते, बाबा काही चुकायला नको, सगळं व्यवस्थित टाकायला पाहिजे. तर इथं चावल पण मस्त शिजलेले आहेत. आणि मी एक माझं असं चावलमध्ये ना एकदम परफेक्ट पाणी वगैरे असतं, त्याच्यामुळे मला काढावं वगैरे लागत नाही. आणि मस्त खिला खिला झालेला आहे आपला चावल पण. आणि आता मी कुकरमध्ये मटण टाकले शिजायला, कारण पातेल्यात एकतर हे पातेलं थोडंसं त्याचा बुडं थोडासा नाही का हलका आहे, त्याच्यामुळे ते लागू शकतं. आणि नंतर मी कुकरमध्ये शिजल्यानंतर परत पातेल्यामध्ये सगळं मसाले वगैरे टाकले आणि हा कांदा थोडा टाकलेला आहे तळलेला, बाकीचा आपल्याला बिर्याणीच्या वर लेअरवर टाकायला पाहिजे. तर आता हा कांदा टाकून मस्तपैकी, कारण हा जो कांदा आहे मस्त टेस्टी लागतो खाण्यात मध्ये मध्ये. तर चला आता आपण आपलं झालेला आहे मस्तपैकी खालचा मसाला एकदम रेडी, त्याच्यावरती आपण चावल टाकून घेऊयात. मस्तपैकी चावल पण छान ही झाले, थंड झालेत, पूर्ण थंड झालेत ते. आता टाकून घेऊयात. आता दमला दम द्यायचा आहे आपल्याला. शिजू पण आहे माझ्यासोबत. शिजू म्हटलं तू पकड थोडासा मोबाईल स्टँडवर आज लावलेला नाही आहे आणि ते स्टँडवर पण लावलं दिसत नाही मला व्यवस्थित, अजून मला सेट करता येत नाही मोबाईल वगैरे. शक्यतो मी हातावर नीच घेऊन जास्त बनवते. आणि सगळे चावल वगैरे टाकले, खूप मस्त असं आता कलर देऊयात आपण. त्याच्या आधी हा तळलेला कांदा काजू टाकून घेऊयात मस्त. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला टाकायचं आहे कलर पण टाकायचा आहे, फूड कलर येतो आणि तो तुम्ही ऑप्शनल आहे टाकू शकता, पण दिसायला कसं थोडं छान दिसतं. तर आता मी टाकलेलं आहे घरीच बनवलेलं तूप, एकदम मस्तपैकी. दोन दिवसापूर्वी मी हे तूप बनवलेलं बघा संपले, कारण आमच्या इथं रोजच लागतं हे तूप मुलांना वगैरे, त्याच्यामुळे मी बनवत असते तूप घरीच आपलं रोजची साई काढून. आणि आता कलर टाकूयात. पहिले आता ग्रीन आणि ऑरेंज कलर दोन आहेत माझ्याकडे, ते टाकून घेते.
खूप दिवस झाले मी आणलेले कलर आहेत आणि काही यूजच होत नाही आहे. साधं नॉर्मल कधी कधी बनवली व्हेज बिर्याणी तर त्यावेळेस टाकत असते, पण असं ह्याच्यात पण टाकलेलं आहे. चला आता झाकण ठेवूयात आणि त्याच्यावर जड काहीतरी ठेवून देऊयात. तर माझ्याकडे असं जड वस्तू काही नाही आहे, तर मी नाही आता ह्याच्यात पाणी मग आहे, हा माझ्या त्या मगात पाणी आहे ते ठेवून देते. आणि तुम्ही तर नाही का आटा वगैरे पण साईडने लावू शकता, पण काही एवढं गरज नाही आहे, असंच मस्त होते.
मधले भांडे झाले, सगळं आवरलं. अनार टाकून आम्हाला बिर्याणी आवडते सईला सोडून, म्हणून बिर्याणी रेडी झाली. ओहो यम्मी यम्मी, बाहेर गेला सगळा वास.
तर पाहू शकताय काढतानाच कसली भारी वाटते, एकदम मस्त मोकळी सुटसुटीत. आणि मटण पण एवढं भारी शिजलंय ना, एकच नंबर शिजलंय मटण पण. आणि आमचा चुवा, हा छोटा चुवा आहे आमचा, चाललाय चोरून चोरून खायचं. सगळ्यात जास्त त्याला अनार आवडते आणि मस्त खायचं चाललंय.
दाणे टाकून मस्त आपली मटन रेसिपी रेडी झाली आहे. कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून भरपूर आहे, तर झाकण ठेवूयात आपण हे थोड्या वेळासाठी, ज्याला जशी लागन ती घेईन. तर हे शेजूचं सईचं ताट दिलंय, हे ह्यांचं ताट आहे.
सर, वो शेखावत सर का पूरा डेटा डाउनलोड कर लिया है। प्रिंट आउट आपके टेबल पर है और आप हमारे जितने ऑपरेटर्स शहीद हुए हैं और बुडापेस्ट में जो फील्ड पे है, उनकी डिटेल्स भेजो, इंक्लूडिंग एम्बेसी. सर. अविनाश अभी भी वियना में है। Yes sir. हम लोग बुडापेस्ट के लिए तुरंत। Okay.
You are so funny. When I told my father that you are into import-export, he said he would like to meet you immediately.
I am so scared of your father.
No, as an army man, he looks tough, but his heart is very soft.
आबा मन काय करता म्हणा तुम्ही?
काय करतो बाबू?
हॅलो म्हण, हॅलो. हो फोन ठीक असं हे केलं ना. हा
हॅलो.
त्याला उघडून लागत SARIKA.
हा लॉक उघडून पाहिजेस का?
हॅलो.
हॅलो आबा, जे
हा, अगं काय मजा करते?
लय बोलतोय आबा. आप्पा आता पप्पाला फोन केला तर पप्पाला बी लय बोलत होता.
हा.
हम्म काय म्हणता, काय केलं जेवायला?